पोलीस विभागाच्या बळकटीकरणासाठी नवीन वर्षाच्या अर्थसंकल्पात विभागाच्या मागणीनुसार भरीव निधी उपलब्ध करून दिला जाईल, असं आश्वासन राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिलं. ते अमरावती पोलिसांच्या चारचाकी तसेच दुचाकी वाहन लोकार्पण कार्यक्रमात बोलत होते. पोलीस कवायत मैदान इथं आयोजित कार्यक्रमात पोलीस आयुक्तालयाला नवीन 18 चारचाकी आणि 10 दुचाकी वाहनांचे हस्तांतरण आणि पोलीस आयुक्तालयातील प्रशिक्षण सभागृहाचं लोकार्पण पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. पालकमंत्री आणि मान्यवरांच्या हस्ते वाहनांच्या ताफ्याला हिरवी झेंडी दाखवून वाहने विभागाला हस्तांतरित करण्यात आली.
वाहनं मैदानातून माननीय प्रमुख अतिथी चंद्रकांत दादा पाटील, माननीय CP sir सोबतच वरिष्ठ अधिकारी यांच्या उपस्थितीत हा सोहळा. महिंद्रा न्यू बोलेरो, महिंद्रा बोलेरो आणि महिंद्रा स्कॉर्पिओ. माननीय प्रमुख अतिथी यांनी वाहनांना झेंडा, हिरवी झेंडा.
त्यानंतर पोलीस आयुक्तालयातील नूतनीकरण करण्यात आलेल्या प्रशिक्षण सभागृहाचं पालकमंत्र्यांच्या हस्ते फीत कापून लोकार्पण करण्यात आलं. अमरावती पोलीस खात्यात जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत 18 चारचाकी आणि 10 दुचाकी वाहने खरेदीसाठी 2 कोटी 26 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला होता. तसेच दुचाकी वाहनांसाठी 8,30,000 रुपये आणि सभागृहाच्या नूतनीकरणासाठी 12 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला होता. त्यानुसार मंजूर निधीतून उपरोक्तपणे विभागाच्या बळकटीकरणाची कामे पूर्ण झाली आहे. यापुढे पोलीस खात्यानं आधुनिकीकरण तसेच निवासस्थानाच्या दुरुस्ती, नवीन पोलीस ठाणे निर्मिती, अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मुलांचं शिक्षण, वेलफेअर फंड, सभागृहांची निर्मिती, अत्याधुनिक साहित्य खरेदी आदींसाठी CSR fund आणि जिल्हा वार्षिक योजनेतून निधी उपलब्ध करून दिला जाईल, असं पाटील म्हणाले.
अद्ययावत सभागृह करण्यासाठी असं दोन्हीसाठी काही निधी नियोजनमध्ये पोलीस आयुक्तालयाने, ग्रामीणच्या SPंनी मागितला होता आणि तो देण्याचं भाग्य आम्हाला मिळालं. त्याच्यातून आज 18 चार चाकी आणि 10 दुचाकी अशी 28 वाहनं ही अमरावती पोलीस आयुक्तालयाच्या ताफ्यामध्ये जॉईन झाली.